नमस्कार, मी महेश राजकुमार सूर्यवंशी. तर आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचा एक फोन जाताच हॅलो मी bhaiya gaikavad बोलते, प्रत्येक मॅटर हा सॉल्व्ह होतोच. Bhaiya Gaikwad the king maker group अध्यक्ष येवला. वाघ दिसायला काळीमोडीच पण शब्दात तेवढं वजन की पुढला घाबरलाच पाहिजे. भैया गायकवाडच्या सोशल मीडियावर सध्याला अनेक video व्हायरल होतात. फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, युट्यूब अशा अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर भैया गायकवाडचे व्हिडिओज मिलियनमध्ये व्ह्यूज खातात. bhaiya gaikavad काडीसारखा माणूस आहे पण आवाजात मात्र दम आहे. The king maker ग्रुपचा अध्यक्ष येवला. भैया गायकवाडच्या शब्दात असं वजन, त्याचा एक video सुद्धा व्हायरल होत आहे. हॅलो मी bhaiya gaikavad बोलतोय, the king maker group अध्यक्ष येवला. यामध्ये bhaiya gaikavad आणि त्यांचे चार मित्र एका खोलीमध्ये बसलेले असतात आणि अचानकच bhaiya gaikavad आपल्या कानाला फोन लावतो आणि म्हणतो मी bhaiya gaikavad बोलतोय आणि तुम्ही लाईट चालू करता का, मी तिथे येऊ असं म्हणताच लाईट येते. पण पठ्ठ्याच्या शब्दात वजन, ती लाईट खटका चालू करून आली कसं आली माहीत नाही पण लाईट आली याला मात्र सर्व लोक लाईक करतात, शेअर करतात, कमेंट करतात आणि bhaiya gaikavad या गोष्टीमुळे व्हायरल होतो. गडी फारसा तसा काही ताकदवान नाही पण समाजकार्याची ओढ त्याच्या मनात आहे. bhaiya gaikavad हा समाजकार्य करतो. तो एक दाखवून देतो की एका फोनवर सुद्धा मॅटर सॉल्व्ह होऊ शकतात, हे भैया गायकवाडचं ध्येय आहे. भैया गायकवाडने त्याच्या येवल्यामध्ये अनेक समस्या, गोरगरिबांच्या समस्या, कष्टकऱ्यांच्या समस्या, जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केले. भैया गायकवाडचा एक कॉल दिला जातो पण त्यांच्या जो कोणी पुढे असेल ते माहीत नाही, पण भैया गायकवाडचा कॉल केल्यानंतर त्यांना घाबरत सुटतं, ते घाबरतात आणि काम दोनच मिनिटात होतं. जसं मी लाईटीचं उदाहरण सांगितलं, एकच मिनिटात मी येऊ का तिथे या शब्दावर लाईट आली. bhaiya gaikavad अतिशय दृढसंकल्पी नेतृत्व आहे, एक उभरता नेता आहे. bhaiya gaikavad सध्याला इंस्टाग्रामवर फॉलोअर्स दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत, पण त्यांचे video आज मिलियन्समध्ये जात आहे. इंस्टाग्रामवर त्यांच्या video ला मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत, लाईक्स आहेत. सध्याला bhaiya gaikavad काही जणांसाठी मीम कंटेंट आहे, पण गायकवाड बोलण्यामध्ये धमक, आवाजामध्ये अशी धमक की पुढला गारच झाला पाहिजे, ही भैया गायकवाडची ओळख आहे. पण एक दिवस काय झालं, bhaiya gaikavad जात असताना येवल्यामधीलच काही पोरांनी भैया गायकवाडला घेरलं आणि त्याला थेट धमकी देऊन टाकली की यापुढून तू आपल्या येवल्याचं नाव घ्यायचं नाही. तर पण bhaiya gaikavad थांबला नाही. तो bhaiya gaikavad सध्याला इंस्टावर आणि फेसबुकवर व्हायरल होत आहे. पण भैया गायकवाडला कोणीतरी मारहाण केली अशी video इंस्टावर, व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर सध्याला व्हायरल होत गेले. भैया गायकवाडचा दरारा येवल्यामध्ये कायमच आहे आणि कायमच राहणार. कसं का होना भाऊ फोनवर मॅटर सॉल्व्ह करतोय, एक कॉल मॅटर सॉल्व्ह.
तर काही नेत्यांसारखं गॅलरीमध्ये बसून किंवा गाडीमध्ये बसून भाषण देणे ही काही त्याची कला नाही. फोन लावून गोरगरिबांचे प्रश्न सॉल्व्ह करणे हे भैया गायकवाडचं ध्येय आहे. पण bhaiya gaikavad हा तरुणासाठी एक आदर्श बनत आहे आणि त्याची बोलण्याची शैली हे नवतरुणांना आणि अनेक वृद्धांना सुद्धा आकर्षित करत आहे. हे भैया गायकवाडचं सध्याला चालू असलेलं मार्केटमध्ये वजन आहे. त्याच्या शब्दात जेवढं वजन आहे आणि भैया गायकवाडची प्रसिद्धी सध्या आपल्या महाराष्ट्रात होत आहे. तरी ग्रुप याचा सदस्य बनाव. पण bhaiya gaikavad एवढ्या कमी वयामध्ये स्वतःला अध्यक्ष म्हणून घेतो. तो त्या पातळीचा, त्या लेवलचा आहे म्हणून तो स्वतःला अध्यक्ष म्हणून घेतो. हा bhaiya gaikavad आहे. पण भैया गायकवाडचा एकच विषय आहे, एक कॉल आणि मॅटर सॉल्व. हॅशटॅग bhaiya gaikavad. जर आपला video आवडला असेल तर आपल्या video ला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.